माझ्या या मेंदवाचा काय करू मी? आज काय झाला, माका पोस्टात जावचा होता, म्हणून मी काय केलं, म्हणजे माका माहिती होता पोस्टात गेल्यानंतर देताना किती रुपये होतात, तर 18 रुपये होतात, म्हणून मी 20 रुपयाची एक नोट आणि दोन 2 रुपयाचे दोन आणि 1 रुपयाचे एक, असे 5 रुपये मी घेतले हातात. पोस्टात गेले, जरा उशीर झालो, म्हणजे खूप गर्दी होती म्हणून जरा वेळ लागलो. त्यांना माका सांगितलं की 18 रुपये झाले म्हणून. मी 20 रुपये दिले आणि ते 5 रुपये मुठीत जे होते ते न बघता त्याच्या हातात ठेवले, सांगितले, "हे 3 रुपये आहेत, ते घेवा आणि माका 5 रुपये देवा." त्यानं घेतलं. "कितना है, कितना है?" म्हणजे 3 रुपये. तर त्यानं बघितल्यानंतर 5 रुपये होते ते. ते सगळे उचलले, असे ठेवले आणि टेबलवर माझ्यासमोर. 2 रुपये ड्रॉवरमधनं काढले, ठेवले, माझ्याकडे बघितले असा आणि तो आपल्या कामाक लागलो. म्हणजे त्याका वाट कळला असतला की ह्या दिसतात असा ना, ह्या अशिक्षित हा. सगळं म्हणजे गुटाळून गेलेलं आहे मी स्कार्फ वगैरे, तर चेहरो उघडो होतो. ता झाला, थंय पचको केलंय माझं स्वतःचो, थंयसून पुढे इलय आणि माका कढीपत्तो होयो होतो. तर कढीपत्तो विकत घेण्यापेक्षा म्हटलं आपण मिरची घेऊया, म्हणून 20 रुपयाची मिरची घेतलंय आणि वर त्याका सांगितलं, "मुझे धनिया दे दो." तर तो विचारतो, "कितने का? 10 का या 20 का?" हा, मी म्हटलं, "धनिया 10 का 20 का?" म्हटलं, "आमच्याकडे फ्री मिळता, मिरची घेवा, कोथिंबीर घेवा, काय सगळ्यावर फ्री मिळता." म्हणता, "नहीं भाभी, ऐसे कैसे? हम भी तो हम खरीद के लाते हैं, तर आपको फ्री में कैसे देंगे?" म्हटलं, "कुछ भी क्या, हम तो फ्री में ही लेते हैं, मिर्च लिया तो धनिया फ्री बनता है ना." तर शेवटी मी म्हटलं, "मरान दे, 20 रुपयाची मिरचीच घेते." म्हणून पैसे काढते तर त्यांना कोथिंबीरची जुडी उचलली, म्हणता, "कितना? 10 का दे दूँ भाभी?" तर म्हटलं, "है, कोथिंबीर खंय देता?" तो, "अरे, मुझे वो कड़ी पत्ता वो चाहिए, वो, वो." तर तो म्हणाला, "वो, हाँ, कड़ी पत्ता तो क्या भाभी, आप धनिया बोलोगे तो मैं धनिया ही बोलूंगा ना. वो कड़ी पत्ता फ्री में दे देते हैं हम, वो ठीक है, लेकिन धनिया फ्री में कैसा? वही मैं बोला, आपने गलत बोला इसलिए." थंय पचको केलंय, परत अडाणी आसय या सिद्ध केलंय आणि वाटेक लागलंय. काय करू माझ्या मेंदवाचा? असं कसा होता माझा? देवाक कळचे.